आता हे कसं मा बुडा चांगला होता ना, आता मी कोणाच्या भरोशावर जगू? मला भात मला मोतीला पण कोणी येऊ दिलं नाही ना. मला आता लय रडू येत. मा बुडा मला शेवटचं दर्शन झालं नाही ना. आता कसं करू बाई? आता कोणाला बोलू? मा बुडा मला घातले चांगला होता ना, मला लय जीव लावित होता ना. मला आता मी कोणाच्या भरोशावर जगू? सांगा ना आता. मला कोण येऊ दिलं नाही तुम्ही. मला बुड्याचं दर्शन घ्यायचं होतं ना, आता तुम्ही मला येऊ दिलं नाही ना. आता मी कोणाकडे पाहू? हा, जे झालं ते झालं, आता आपल्या हाती काही नव्हतं ना ते. हा, त्या बुडाला लय दिवसाचा वारला होता ना शेतामध्ये. हा, तुम्ही रडू नका. लय रडू रडू कसा जीव केला तुम्ही, बारीक कोता जीव आहे तुमचा. हा बुडे शांतता धर, बुडे शांतता धर. का रडू येत नाही का? आम्हाला पण रडू येतं ना. तुम्ही शांतता धरा ना आता बाई, शांतता धरा ना आता. तुम्ही आमच्या मनाला समजवलं ना, आम्हाला पण रडू येतं ना. आता बुड्याचं लय आठवण येते मला. मला येईपर्यंत कोणी थांबलं नाही ना बाई. मला येईपर्यंत मला निरोप द्याला नाही ना. हा, मी येईपर्यंत मला अशी बुड्याचं शेवटचं दर्शन झालं असतं ना. हा, मला शेवटचं दर्शन झालं असतं बाई. त्या बुड्याचं तोंड पाहिलं असतं ना, नरकून शेवटी शेवटी पाहिलं असतं ना. हा, मला फोन नाही केला कोणा, मला निरोप पण दिला नाही कोणा. गेलं पाय ना ते. अहो, तुम्ही मला सोडून कसे गेले सांगा ना मला. मला सोडून कसे गेले तुम्ही?
आता शेवटचं दर्शन होतं ना, येईपर्यंत थांबायला पाहिजे होतं या लोकांनी, थांबायला पाहिजे होतं, बुडीला निरोप द्यायला पाहिजे होता ना.
तीन दिवस झाले होते त्याला वारून. हा, बोटाला त्या शरीराचा वास सुटला असता ना, म्हणून त्यांनी लवकर हे केलं बाई, लवकर हे केलं. ते पोरं वाट पाहते म्हणून लवकर पुरवलं, लवकर जाळून टाकलं त्याला, नाही तर वास सुटला असता ना बुडीच्या बोळाला.
हा, शेवटचं दर्शन होतं ना ते. आता कधी पाहिन बुडी बुड्याला? हा, आता पाहू शकत नाही ना. कौरक बी टाकलं ना त्याला जाळून आता. हा पाई, आता बुड्याचं बुड्याचं भेट होणारच नाही का कधी? कधीच होणार नाही ना. किती रडू राहिली बुडीचं पाहून मला कसं तरी होऊ राहिलं ना, कसं तरी होतं ना बुडीचं तोंडाकडे पाहून.
तुम्ही मला सोडून काहून गेले? मला बी तुमच्यासोबत घेऊन काहून गेले नाही? माय, मला तुम्ही सोडून, मला तुम्ही पाहिजे होते ना. हा, मला तुम्ही तुमच्यासोबत काहून नेलं नाही? मला एकटीलाच काहून सोडला इथं? मला बी सगळ्यांना यायला पाहिजे होतं ना. पुरी जिंदगी एकट्यानं सगळं सगळं काढली ना, आता तुम्ही एकलेच कसे गेले? मला बी सगळं घेऊन जायचं असतं ना. एकटेच कसे गेले? मला बी न्यायला लागत होतं सोबत. मला बी तुमच्यासोबत आले असते तर चांगलं झालं असतं ना. मला आता कोण पाहिजे इथं? मी आता काय करू? मला एकटीला इथं सोडून दिलं. मला इथं कोण वाली ना सांगा ना तुम्ही, कोण वाली आहे इथं? तुम्ही आपण दोघांना लय संसार केला ना चांगला, एकमेकासोबत चांगला बी राहत होतो ना आपण. आता मला माझ्यासोबत कोण राहील? कोण माझा सांभाळ करीन? तर माही काही कामाचे नाही ना. कोण मला कुटका भाकर देईन असं मला काही वाटत नाही ना. पोरं असे गेले दोन्ही पण. म्हातारी वय झाली आपली, आता कसं होईल मग आता? मला कसं होईल? आता असं बोलू नका ना. आम्ही नाही का दोन्ही सुना तुमच्या, आम्ही सांभाळ करू ना तुम्हाला, आम्ही तुम्हाला भाकरी किरी घालू ना. असं बोलू नका ना आत्या. आम्ही आहे ना तुम्हाला खाऊ घालायले, हा, आम्ही घालू ना तुम्हाला खाऊ. असं बोलू नका ना आता तुम्ही आता. हा, तुमचा आधार आहे आम्हाला आता. हा, आधार आहे ना. लय खराब वाटते ना बापा, लय खराब वाटते ना.
करता लोकांचं.
हा तुमचं पाहून आम्हाला पण रडू येतं ना. आम्ही सगळं करतो ना तुम्हाला, तुमचं तुम्हाला खाऊ घालतो, सांभाळतो तुम्हाला. असं बोलू नका ना आत्या तुम्ही. आम्हाला तुमचं पाहून लय रडू येतं ना तुमच्या तोंडाकडे पाहून आत्या. आम्ही लय इथं वाट पाहिली तुमच्यावाली, पण या लोकांना मऊ थांबवली नाही ना. हे लगे डायरेक्ट घेऊन गेले ना, पण ही वास सुटन बॉडीला. जे झालं ते झालं बापा, पण आता आम्ही सांभाळ करू ना तुमच्यावाला.
काय खाऊ घालसन बापा तुम्ही? मा बुडा जिवंत तवाच खाऊ घातला रे, आता काय खाऊ घालणार रे तुम्ही मला? हा काय मा तुम्ही सांभाळ करणार रे? पण तुम्हा- म्हातारा होता ना, मी कुटका मारला नाही, खाऊ खाऊ घातला नाही ना. आता आता मला काय खाऊ घालसान? तुमची सगळी ह्या इस्टेटीवर दोन एकरावर नजर आहे ना आणि ह्या घरावर नजर आहे ना, म्हणून तुम्ही गोड तोंड चोपडेपणा बोलू राहिला ना. सगळं एकटी करायसाठी सगळा दिखावा आहे तुमच्या दोघीचा. तुमच्या दोन एकरावर नजर आहे ना, ह्या घरावर नजर आहे ना तुमच्यावाली. हा मला सगळं समजतं ना बाई. इतके दिवस तुम्ही आम्हाला कुटका मारला नाही फेकून दोघा जणांना, आणि आता खाऊ घालता काय तुम्ही? रडू नका, तुमचं खरं आहे का? माझा बुडा गेला, तुम्हाला खुशी झाली असेल आता, खुशी झाली असेल ना? <laughs> बोलू नका तोंडावर खराब वाटत ना त्याला, लगेच तोंडावर नको बोलू ना, त्याच्या तोंडावर नको बोलू ना, त्या दोघीला खराब वाटत ना. हा, करतो म्हणतात ना, करतो ते त्याला आता, त्याच्या लगेच तोंडावरच नको बोलू ना बाई. त्याला टाकून देतील का ते? टाकून देतील का? बाई, त्यांनी काय केलं सांग ना? आम्हा बुडा बुडील त्यांना लाता मारून काढून दिलं ना, काढून दिला. मग आता इथून पुढे काय करत्या? त्याची फक्त दोघीची नजर या दोन एकरावर आहे आणि या घरावर आहे बाई. मला सगळं समजतं ना. मा बुडा गेल्यावर मैले हाल होणार आहे ना आता. अगं भाऊ का चांगले आहे का? आणि ह्या बी काही चांगल्या नाही ना. याची नजर फक्त इस्टेटीवर आहे ना, इस्टेटीवर बुड्याच्या. कधी बुडा मरतं कधी आम्ही आमची घेऊन टाकतो, एकटीक करतो. मला फक्त यात बुड दिखवा दाखवू राहिले ना, इथे पुसू पुसू रडू राहिला रे. नका बोलू ना ते बाई, असं नका बोलू ना. आम्ही काय कमी केलं तुम्हाला? काय कमी केलं सांगा ना. तुम्हाला सगळं तर करीत होतो ना तुमच्यावर. असं नका बोलू ना ते बाई, तुम्ही लगे पडा पडा बोलू नका ना तुम्ही. नाही केलं ना मला दिसेना पिसा, पण मी भाकरी करीच आहे. तुम्ही एक दिवस येऊन नाही पाहिलं ना तुम्ही माझ्याकडे. का त्या बाई, एक मी येते भाकरी टाकून देतो तुमच्यावाल्या दोघा जणांच्या. आधी कसं केलं सांगा ना तुम्ही? कधी केलं का असं? हा कधी केलं का? कधी मला टुक तुकडा आणून दिला का? एखाद्या सणावाराला काही काही आणून दिला का आम्हाला दोघाला खायला? आणि आता पुसू पुसू रडू राहिला इथे बसून. पण बाई जाऊ दे ना आता, बोलून काही फायदा आहे का? मग गुडे मुर्दे उड- उकरून कशाला काढते बाई? जाऊ दे ना आता. आता कशाला हे मागचं काढते? आता यायचं तर राहिला तू. हा किती पाहून आता की सांभाळते की नाही तुला? हा बोलून सगळ्याच्या मन खराब होते बाई. असं नको बोलू ना तू आता. तू काय सगळ्या मला सगळ्याचा मला विचार करू राहिले बाई. महाबुडा गेला तर मग मला कोणी मला येऊ आता महाबुडाला मला काही राहायचं नाही बाई. मी बी आता जीव देऊन टाकते. हिर पाहते कुठं जीव देऊन टाकते. मला काही राहायचं नाही. ह्या काही माझ्या दोघी सांभाळ करणार नाही. आणि मग पोरं काही दोन्ही चांगले नाही रे बाबा. हा मला बी आता जीव द्यावं लागतं, आडीर पाहावं लागत आणि तिकडे जीव द्यावं लागत. हे पोरं काही चांगले नाही ग बाई. हा ना आता कोणासाठी जगू? माझ्या बुडा असता गेला हा मी एकली काय करू इथं? माझे सगळे हाल होईल ना. हाल झाल्यापेक्षा मला जीव दिलेला बरं आहे बाई. एखादी हिरीत जाऊन उडी घेतली बरी. हा हे पोरं काही मला पाहणार नाही माझ्याकडे, आणि या दोघी काही पाहणार नाही. या फक्त दोन दिवस मोठं मोठं रडणार आहे. या या दोन या घरासाठी दोन एकर वावरासाठी मोठं मोठं रडणार आहे. एकदा ते हेवी करून घेणार, एकटीक करणार आहे आणि मला सोडून देणार आहे बाई. हा मी राड पाहते आता जीव देणार आहे. माझ्यासाठी सगळं काही होता ना. अहो मला तुम्ही कोण गेले घेऊन गेले नाही. हा मला कोण घेऊन गेले नाही. मला कशाला एकटे सोडलं इथं? पहिले हाल होते ना. आता मी त्याच्यापेक्षा एक जीव देऊन टाकते, एखाद्या विहिरीत उडी घेते. त्या आम्ही करतो ना तुमचं, आम्ही करतो ना. तुम्ही असं बोलू नका ना आता, फडाफडा असं बोलू नका ना. मागचे गडे मुर्दे उखडू नका ना तुम्ही. हे गडे मुकडे उखडू नका ना. आम्ही करतो ना दोघी जणी तुमच्यावाला. तुम्ही आता शांतता व्हा ना. हा बिमार पडसाल, शांत व्हा जरा.
सगळं करताय तुमचं, पण असं नका बोलू ना आत्या, असं नका बोलून, बिलकुल असं बोलू नका ना. असं बोललं तर आम्हाला खराब लागतं ना, खराब लागतं ना असं बोललं तर. हा, आम्ही करतो ना तुमच्यावाला. हे दोन पोरं आहे ना त्या, आणि तुम्ही असं बोलू राहिले, आमचं डोकं बी खराब होतं ना, मग आम्हाला खराब लागतं ना. ते मारलं माझ्या नवऱ्याले, माझ्या नवऱ्याला तुम्ही दोघींनाच मारलं ना, मारलं ना. आ.
यमुने, अरे कोण मेलं? हा जिताय जिताय, इकडे पाय तू, इकडे पाय, जिताय जिताय मी.
राम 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 राम, बुड्याच बुडाल बापा, बाई बाई बाई, बाई, बुड्या राम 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 राम, बुड्याच भूत आलं, बुड्याच भूत आलं ना. राम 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 राम, बुड्याच भूत आलं, भूत आलं, बुड्याचं बुड्याच भूत आलं, बाई बाई बाई, बुड्याच भूत आलं, बुड्याच भूत आलं.
राम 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 राम, बुडे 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 भूताल बुडे भूताल. अरे देवा देवा, काय मातम लावला इथं? हा मी जिवंत आहे, जिवंत आहे बुडे, जिवंत आहे. या या नखऱ्या दोईने मला मारलं होतं. गेलो नाही, जिवंत आहे, जिवंत आहे. जित्यापणे मग मारता काय तुम्ही मला? हा जिवंतपणे मारता? हा यायला काही स्वतः आहे का दोईला? हा
सगळं सांगू राहिलं ना, बुडा मेला बुडा मेला, सगळ्या गावात सांगितलं नाही आणि दोघीने. हा सगळ्या गावात झालं नाही बुडा मेला मेला म्हणून, आणि तुम्ही जिवंत आहे ना. गावून आले तर या रडत होते इथं. हा तेव्हाच कळालं की तुम्ही मेले म्हणून. बाई मी रडू राहिले किती वेळाची, बुडा मेला बुडा मेला म्हणून म्हणून रडू राहिले.
कमी खाण्याच्या मला मारायला टपेले ना, मारायला टपेले ना. मग मी मेलो तर याला दोन एकर वर भेटतं घर भेटतं ना, या मला मारायला टपेले ना. जगतात फुसफुस रडू राहिल्या त्या दोन्ही बी. आता हा जित्यावर नाही रडत, हा मेल्यावर रडायला लागल्या आता. हा जिवंतपणे धोतर धुवायला जीवन येते यायला, आम्हाला भाकर देत नाही पुन्हा. हा भाकर द्या जीवर येते यायला, धोतर पण धुत नाही माझ्या जिवंतपणे. मला गळ्यात फडफड रडू राहिले ह्या. हा जिवंतपणे दिले की एखाद्या वेळ भाकर आणून मला, आणि धोतर धुतलं का माझ्या कधी तुम्ही? याच्या झास आली. हा तुला सोडून मी जाणार आहे का? हा सांग ना, जाणार आहे का कधी? आता आता गेला होता ना, मेला होता ना बुढा. हा बुढ्याचं भूतनच बापा, हे भूतनच नाही तर काही समजून नाही राहिले. बुढ्याचं भूतनच नाही, भूत भूत.
मेला ना बुडा मेला ना, पण हे आता भूत हे काय काही समजून नाही राहिलं बाबा. बुडा तर मेला ना, बुडाचं भूत आलं बाबा, हे भूत आलं भूत.
बरं तुम्ही चालते इथून. हा महा बुढा मेला म्हणता, हा मेला म्हणता तुम्ही आता उठा इथून, चालते वा सगळ्या जणी चालते वा. त्याला सांगितलं बुढा मेला वा, बडा बुढा मेला वा, चालते वा इथून, उठा तुम्ही आधी इथून. हा निघा निघा सगळ्या निघा इथून.
निघा बाई इथून पटापट, हा निघा बाई इथून, आपण इथून चला.
बुडा आला ना बाई, मा बुडा आला ना, आणि आनंद म्या काढून गेला ना सगळ्या. यानं नाटक केलं ना, मा बुडा वारला ना, मला कळलं पण नाही ना. हा मा मा घरी मौत केली तुमच्या बुड्या बा.
मी मेलोच नाही ना, मी जिवंत आहे ना, भूत नाही, मी जिवंत आहे ना.
वहिनी वहिनी कसं आहे? हा मस्त जमतं तुम्हाला. <laughs> हा मस्त जमते ऍक्टिंग तुम्हाला वहिनी, मस्त जमते. भाऊजी तुम्ही काही बोलता, हा? असं काही खोटं बोलत असते का मला सांगा बरं? मरणा तरणाचा विषय नाही हा, मरणा तरण विषय नाही हा. हा, काही बोलत आहे, दाताडा काऊन काढता भाऊजी? दाताडा नका काढू ना. माझी कुठे गेला असेल सांगा ना भाऊजी, सांगा ना. किती रडले माझ्या बुडासाठी. हा, मला असं वाटलं खरंच माझा बुडा गेला मला सोडून. हा, लय रडले ना, माझा जीव कुठे कुठे गेला होता ना, तुम्ही सांगा ना. हा भाऊजी तुम्ही सांगा कसा जीव आला असेल माझ्याला. हा, मी किती रडले, आता किती मी झाले ना मला सांगा ना, तुम्ही किती रडले? हा, हा, किती रडले मी सांगा ना भाऊजी. हा, किती रडले सांगा ना. असं नाटक कधी करत असते की? अहो, असं कधी करत असते मला सांगा ना तुम्ही. जीव देऊ राहिले. मग मीच काही जिवंत जगू सांगा ना. हा, मा बुडा नाही, मी कशाला राहू? मी बी चालले होते आता जीव द्यायला.
पुन्हा काही मजा गिजा केली नाही, काही नाही. अरे मई मशीनच बंद पडली होती ना. हा मग यायला काय वाटलं मी मेलो. हा वाटलं की मी मेलो. हा हा मला बी मग काय वाटलं नाही ना, मी गार झोपेत होतो ना. हा मग सगळे छाती हलत नव्हती, डोळे उघडत नव्हते, काहीच श्वास येत नव्हता. मग त्याला वाटलं मेलो. हा मग त्याला बी वाटणं साहजिकच आहे ना. हा वाटणं साहजिक ना, छाती सुरू नाही काय नाही होय. हा मी सरणार होतो ना, सरणावर तेव्हा मला जाग आली. मला पेटवायची तयारी झाली होती. शिवल्याला लगेच टेंबा घेऊन होता ना, जर त्यांना एका मिनिटात टेंबा लावला असता तर मग भरीत झाला असता ना भरीत. हा मी उठून उभं राहिलं, पळून गेले हे सगळे. त्यांना बी काही पाहिलं नाही बापाले. हा जिवंत आहे का मेला काय तर. हा लगेच तो टेंबा घेऊन होतानाच ना, लगेच लावायला तयारच होता, लगेच झाला असतं मग भरीत. चा श्वास चालू आहे, काही नाही, काही आहे का काय पाहायचं काम होतं का त्याच्यावर. हा त्याला फुकायची तयारी केली होती, त्याला टेंबा घेऊन लगेच खालीच लावून द्यायला लागला होता ना. दोन एकर वावर होता, घर होतं त्याला मावलं लगे एक टिक करा मोकळा झाला असता ते शिवली.
ते बापा जाऊ दे बापा, पण तुम्हाला जितेपणी जाळला असतं तर कसं झालं असतं सांगा ना. हा, जितेपणी जाळला असतं तुम्हाला सांगा ना, मी तुम्हाला सोडून कशी जगली असते सांगा ना, तुम्ही सांगा ना. हा, मला कोण सांभाळलं असतं सांगा ना, तुम्हाला सोडून मी कशी जगली असते?
मी आ पुढच्या गोष्टी कशाला करू राहिले तू? अरे मी मेलो नाही ना.
या बुड्यानं आम्हाला चांगली पाच ठोकली होती ना, चार गेले आणि पाच राहिले असं झालं होतं ना आमच्यावर. हा ना बुडा, हा एवढा कोणी श्वास रोखत असते का? आम्हाला वाटलं मेला बुडा. हा हा ले बाहे बा बुडा, हा ले श्वास रोखून ठेवला असं बुड्यानं. हा, ले नाटकं करतो बाबा. हा ए बुडा ले नाटकं करतो.
बुड्याला सांग समजून, असे नाटकं नका करतो, एखाद्या टाकेन फुकून कोणी.
त्याच्यामध्ये आम्ही फुकला असतात बुड्याले, पण ह्या बुडा उठून उभा राहिला, मग आम्ही पळालो तिथून.
हा बुड्याचं भरीत झालं असतं.
अरे पाहणे लोक काय म्हणाले, अहो तुम्ही जीवाशी कशाला खेळता, जीवाशी कशाला श्वास रोखून धरायचा, हा कशाला एवढा श्वास रोखून धरायचा, हा मेल्यासारखे झाले होते ना तुम्ही. हा कशाला असे नाटकं, हा तर कशाला तुम्हाला एवढे असे नाटकं करता तुम्ही? मजाक नका करू तुम्ही, हा, अशी मजाक नका करू बाई. तो जीवात जीवन होता, सगळा श्वास मला अटकला होता. हा मी बी वर आले होते वर.
घरात मला भूक लागली पाय. हो चला रे गाड्या, तुम्ही बी चहा पाणी नाश्ता करा आणि मग जा. ते नसन सकाळपासून, हा तुम्ही जेवा आणि मग जा. खाल्लं नसन पेलं नसन बा, तुम्ही वाटलं असेल तुम्हाला बुड्याला पुरून बा मग खाऊ बा. तुम्ही काही नसन केलं ना, तुम्ही जिताय बा, चला तुम्ही माझ्या घरी चला आणि जेवा आणि मग जा बाबा, करा आणि मग काय हे, मग जा बाबा. हो
म्हणून राहिले बुडे बा ना, काही जेवण जेवण नाही, काही पाणी गिनी पाजा आणि चला बा आम्ही जातो.
मग आता पाणी तर प्या मग आता.
हा, आम्ही आमच्या घरी जातो आणि जेवण करतो आणि मग मग भेटू आपण आपल्या पारावर. हा मग भेटू आपण. हा
हा चांगलं जेवण कर बुडीन तू आता. हा चांगलं जेवण करा दोघं जण बसून, एका ठिकाणी बसून मस्त भाजी गिजी करा आणि जेवण करा. आता जातो आता माझ्या घरी यायच्या सोबत. हा तुम्ही जेवण करा दोघं जण आणि मग भेटू आपण उठा थोड्या वेळानं. हा मला भेटायला तिकडं.
चल भाऊ, पळता पळता बुड्याने थंडीगार केली राव. हां, बाप म्हणा हात जोडा बाबा, मोतीराम बुडा आले चकवा देणार आहे बाबा. आता काय झाला काय माहित बाबा, सरनान उठान बुडा. हां, चकवा द्याला बुडा सगळ्याला.
मग काही दोष आहे का? हा, हा, अरे तुमच्या बरोबर मी फाटली होती हातभर, मी पळत होतो तिकडे तिकडे, हा पळत होतो ना. ते मा बुढा भूत झाला, भूत झाला मा नक्की बुढा भूत झाला भूत.
तुल्या तो बुड्याचं काहीच केलं ना, बुड्याचा आत्मा खाव खाव करायला खाव खाव. हां, तो काही केलं नाही बुड्याला, काहीच केलं नाही बुड्याचं. तो हा, कधी तो साधा घास घास खाऊ घातला, एक घासभर त्याला जीव घातला नाही कधी. हां, म्हणून त्या बुड्याचा जीव इकडे तिकडे भटकला भटकला. बुड्याला आणि देवल्यानं काहीच केलं नाही बुड्याचं. हां, काहीच केलं नाही, माझ्या दोस्ताचं काही केलं नाही ना. आता बुड्याची आत्मा भटकू राहिली, याच्या छाताडावर बसणार तू आता, छाताडावर बसणार आहे आता. हा छाताडावर.
आज लोक काही केलं नाही बाबा, काही केलं नाही, पण याच्या पुढे काय करावं सांगा बाबा. काही पूजा गिजा करतो चांगली मोठी बाबा. हो, बुढ्याच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी पूजा करतो रे बाबा. काय करावं लागेल नेमकं ते सांगा बाबा. हा, काही एखादी मोठी पूजा करून टाकू बाबा. अ, शांत कसं करतात हे सांगा बाबा. हो, हे सांगा. हाताडावर बसला बुढा हात माझा जीव घेईन बाबा, माझा जीव. हा, ते काहीतरी सांगा बाबा, याची काहीतरी शांती करा ते सांगा. आपण पूजा गिजा करू मोठी. बसला बुढा जसं त्या नर्स यांना छाती फाडली होती तसा मा बुढा माझ्या छातीवर छाती फाडली बाबा. काहीतरी मला सांगा बाबा, याची पूजा करू आपण, चांगली मोठी पूजा करू बाबा.
शिवलाल भाऊ, हे जित्यापणीच असतं, हे जित्यापणीच करावं लागत असतं. म्हाताऱ्याला बा- बुड्याला खाऊ पिऊ घालणं, त्याचा दवाखाना करणं, हां त्याला सांभाळणं, हे जित्यापणीच असते. मात्र मेल्यावर काही नसतं हे. ती त्या लोकांना जेव फिव घातले किती लोक, तर काय फरक पडणार आहे? हां, जित्यापणी तुम्ही बुड्याचं काही केलं नाही आणि म्हातारपणी मेल्यावर करू राहिले, काय फायदा आहे आता पण इथाच्या लोकांना जीव घालून? अरे जित्यापणी बुड्याला जीव लावत असते, त्याला खाऊ पिऊ घालत असते आणि दवाखाना करीत असते. पण जे करता ते करा. हां, आता तुमची बुडी जिवंत आहे, तुमच्या बुडीला चांगलं सांभाळा. हां, तिला जीव लावा, तिला तिचा दवाखाना बिवाखाना करा, जीव बिव घालता चांगलं. हां, जित्यापणी करा बुडीचा. आता तुम्ही ते तुम्ही बुड्याला झोपडीत काढून दिलं, हां ते झोपडीत राहिले. हां, मग आता मग मेल्यावर म्हणजे आता कोणती पूजा करावं लागत, आता कोणती पूजा करावं लागत नाही. तुम्ही आता तुमच्या बुडीला चांगलं सांभाळा, तिला जीव बिव घाला, तिला सांभाळा चांगलं, तिचा दवाखाना बिवाखाना करा चांगला. जित्यापर्यंत करावं लागत असतं हे सगळं जित्यापर्यंत. शिवलालराव.
जे चुकी झाली ती झाली बाबा, पण आता माया बुडीचे मी हाल होते. मी आता बुडीला माझ्या घरी घेऊन जातो बाबा, तिला चांगला सांभाळतो, तिला जेव घेऊ घालताय, ते दवाखाना करते बाबा, तिच्या पनीर करतो मी बुडी जाता बाबा. तर बाबा तिचा तर तिला खाऊ पिऊ घालतो, बुडीचा तर मला आशीर्वाद लागेल बाबा, बुडीचा आशीर्वाद लागेल. तर नाही केलं बाबा, पण मला आता बुडीचं करतो बाबा मी. हो करतो बुडीचं सगळं करतो बुडी जाता मी, तिला चांगलं सांभाळतो, चांगला जीव लागतो तिला. तोंडाच्या वाफा नाही हा करावी लागत असतं, नाही तर मग घरी गेल्यावर काही चालणार नाही तुमच्याला शिवलालराव. हा तोंडाच्या वाफा नका करू इथं. माझी बायको किती रडत होती पाहिलं नाही का तुम्ही, किती रडत होती. हा दहा रडत होती ना ती, रडत होती मोठ्या मोठ्या ना. तुला लय त्रास झाला ना, लय त्रास झाला ना. हा डोसकं खराब व्हायला लागली त्याला, इतकी रडी ना ती, इतकी रडी ती, किती रडी पाहा ना. बायको तुम्हाला सांगा लय रडी ना, हा लय रडी ना ती, घाय घाय करून रडत होती ना माझी बायको. हो बुढ्यावर लय प्रेम करे, पण बुढाच बोगस होता ना, बुढाच बोगस होता ना, हा लय प्रेम करे माझी बायको बुड्यावर. ते टाकत होता बुडा घरात, मग माझी बायको त्याला फडफड बोलत होती ना, हा पण लय प्रेम करत होती ती. ते बेडके टाकत होता बुडा, म्हणून ती फिसकत होती बुड्यावर, हा कोपऱ्या कापऱ्यामध्ये. हा ते आता पण लय जीव लावत होती त्या बुड्याला. बुड्यावर अशी प्रेम करायची, मामा हे आणू का, मामा ते आणू का, पण बुडा कोपऱ्या कापऱ्यामध्ये बेडके टाकायचा ना. मग माझ्या बायकोची सटकत होती. हा मग ती फडफड बोलत होती, पण प्रेम करत हो माझ्या बायको बुड्यावर. येऊ करू का तेव करू का, माझ्यावर एवढी लक्ष देत नव्हती, पण एवढी बुड्यावर लक्ष देते हे माझी बायको.
हड हड.
अरे बाबा, काय झालं?
कुत्रं गित्र ऐकन म्हणून मी हाडहाड केलं. हा, तो लय केलं ना म्हणून हे करू आला ना तो. हा, हड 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 म्हणून कुत्रं आणलं मी तिकडं.
तुम्ही आता बुडीची सेवा करा ना, हा, मग सांगा ना मोठ्या मोठ्या फाकाल्या. हा, बायको पुढे तर काही चालत नाही घरी. हा हा, बायको पुढे काही चालतात तुमच्यावाला? हा, तर बुडीला घेऊन जा घरी आणि तिची सेवा करा तुम्ही चांगली.
ते करतो ना. राम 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 बुड भूत आलं, बुड भूत. राम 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 भूत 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 बुड्याच भूत आलं, बुड्याच भूत आलं, बुड्याच भूत आलं. राम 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 बुड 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 भूत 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 बुड्याच भूत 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 बुडाल बुडाल बुड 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 बुडाल बुड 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 भूत भूत भूत. राम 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 का? हा, लय मोठे पोर आले माझ्याकडे. तुम्ही भूत आला का तुम्हाला? भूत दिसू राहिला तुम्ही? अरे जिवंत इकडे, जिवंत जिवंत. हा, जिवंत आहे. तुमच्या छाताडावर बसून मी जिवंत. हा, मी श्वास रोखून काय धरला काय मला लगे सरनाच जाळायला घेऊन घेऊन गेले तिकडं. हा हा मेलो नाही मी, मेलो नाही ना. हा, जिवंत आहे जिवंत. इथं छातडा आहे छातड खाली मायावाला. हा, जिवंत आहे शिवल्या, जिवंत आहे मी. छाताडावर बसून जिवंत आहे तुमच्यावाल्या. हा, मला टेंबा लावला, मग भरीत करायला निघला होता तू. हा, भरीत करायला निघला होता. मुंशीराम भाऊ, हे बुडा आहे का? बुड्याचं भूत आहे बाबा. काय पहा बाबा, काय तर बाबा, काय आहे पहा बाबा. राज मुंशीराम भाऊ, यात आहे पानं भूत आहे काय तर का? पानं पानं एकदा मुंशीराम भाऊ बसून बा मा बुडा.
शिवल्या, मला काही समजून नाही राहिलं रे शिवल्या. हा, भूत आहे का काय तर काय तर मला काही समजून नाही राहिलं बाबा. हो, छाताडावर बसतो तो आता बुडा. चमत्कार का झाला बाबा हा चमत्कार. राम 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 म्हणा बाबा, राम राम म्हणा, राम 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 राम. अयो, भूत झाला भूत झाला. असे छाताडावर बसते भूत हे रातचे रिचे येते. हा, ज्यांना बुड्याचं काही केलं नाही ना तर असे छाताडावर बसते भूत हे, भूत भूत भूत.
अरे मला मटा मटा माझ्याकडं. अरे मोतीराम जिवंत आहे जिवंत. हा, काय पाहू राहिले तुम्ही माझ्याकडं? हा मोतीराम जिवंत आहे जिवंत. हा, निघा इथून तुम्ही. हे जित्यापणे मस मसन करत नेऊन टाकला साहेबच्या तुम्ही. हा, मला टेंबा द्यायला निघले होते तुम्ही. टेंबा मग भरीत करत होता काय शाने हो. हा, निघा इथून, निघा पटकन. माझा वाटतंय का? ए शिवल्या, तुला काही अक्कल आहे का अक्कल? हा, काही तोंड हात घे, श्वास घेस पाहायचा ना काही. डॉक्टर आणता मेला का काय ते पाहायचं ना आधी. हा, लगेच गेले मशन काहीच निघून घेऊन पाहायचं पडलं बुडी बुड्याले. हा, गेलं मी त्या सरनात. हा, चेतीला तर मग भरीतच होतं ना भरीत.
चला, काय बोलतो बाबा? हा.
भूतगीत काय नाही, बुडा जिवंत आहे, बुडा जिवंत आहे. हा, बुडा जिवंत आहे.
काही नाही ना, आम्हाला तुम्हाला काही मारणं होतं का? हा, मारणं होतं का? पण तुमचा श्वास चालत नव्हता ना, मग काय करत होता आम्ही? सांगा बरं बाबा. हा, आम्ही कशाला मारू तुम्हाला? सांगा ना. हा, सांगा ना बाबा एकदा. करा, सांगा ना काय करा.
बोलूच नको शिवल्या, तू बोलूच नको ना. तुला आता खुशी झाली असं अंदरून. हा बुडा बारा मेला बारा. हा, मला बसणं दोन एकर भेटते ऐकायला आणि घर भेटते ऐकायला, असं झालं असं ना तुला. हा शिवल्या, बरं झालं ना तू. हा, बरं झालं असतं ना तुला. चांगलंच वाटत असेल ना शिवल्या तुला, चांगलंच वाटत असेल ना मी मेलो तर.
वाटत होतं ना, महागडी मेला. हा, महागडी मेला. अरे महागडी जिवंत आहे, जिवंत आहे महागडी. मोतीराम, हा भूतगीत काय नाही आहे. मोतीराम ओरिजिनल मोतीराम हो. हा, भूत नाही आहे, ओरिजिनल ओरिजिनल.
चमत्कार झाला बाबा. हा, बुडा तर आला वापस.
गेलंच नाही ना, मरायलाच पाहिजे होतं. मेला असतं तर पुरला असतं ना.
जरा सारखं झालं असतं ना त्या देवल्याला फटके देऊन काढून दिला असतं मी. हां फटके देऊन काढून दिलं मस्त दोन एकर आला असतं मला, त्यात तसं केलं असतं. हां आणि दोन एकर हापटून घेतलं असतं. हां मला कुटका फेकून नसतं मारला मी. हां हां कुटका फेकून मारता हे डंगर आलं जिथं जिवंत आलं डंगर, हा मारायलाच पाहिजे होते. निघा हां निघा तुम्ही आता. हां तुम्ही आता मत भरीत केला असतं तुम्ही. हां वटवट करू नका आता इथं, निघा तुम्ही आता इथून. हां चला माझ्या इथे डोळा ठेवून होतो तो शिवल्या, तू निघ इथून आता. आता मग इकडे पाहून उभी नको. हां कुठं आम्ही तुम्हाला कशाला मारा बरं? हां कशाला मारा बा? मेला मग बुडा. हां चालेल चर्चा करीत. हां हां मेला मला मस्त चालेल म्हणून तुमच्यावर चर्चा. चाल बुडा याच्या इथे नांदी लागायला पुरत नाही. चला आपण चाल बरं इथून. हां याला इथं करू चर्चा याला इथं आपण चाल चाल बरं.
आम्ही किती रडले तुमच्या बापासाठी जीव तोडू तोडू. मला असं वाटलं का आपल्याला दोन एकर वावर आलं. हा किती रडले बापा, आणि बुडा जिवंत झाला. काही ते डंगर तुमचा बाप आहे ना जिथं मी ना पाहिलं ना त्याला, मी पाहिलं ना जिथं आहे ना ते पाहिलं मी त्याला डोळ्यानं पाहिलं ना.
आश्चर्यचकित झालो ना, आश्चर्यचकित की बुढा मेला. हा बुढा जिवंत आहे ना. हा त्या बुढा जिवंतपणेच फुकण्यात आला होता ना, आपण फुकण्यात आला होता ना. बेकार बाबा बुढा बेकार आहे.
सांगितलं मला गळा फाडून रड रड, तर मी किती लढे गळा फाडू फाडू, माझा गळा दुखू राहिला ना, सगळा गळा दुखू राहिला ना. हा मी किती लढे तिथं सांगा ना, किती लढे. हा गळा दुखू राहिला मला सगळा तिथं आता रडू रडू. हा गळा दुखू राहिला,
आवाज निघून राहिला बरोबर. इतकी रडे मी तिथं.
डंगर जिवंत झालं. मग आता भेटेन का आपल्याला दोन एकर वावर? हा भेटेन का भेटेन का सांगा ना.
बापा माय बाय बाप हे. हा इस्थितीसाठी ढंग. हा काय ते रडणं पडणं. हा इस्थितीसाठी दोन एकरासाठी हा बाबाला मारले आणि हा दोन एकरासाठी. हा बापा काय हे बाय बाप हे
सारखी माही परिस्थिती आहे ना, मी त्या देवल्याला जवळ देऊ येऊ दिलं नाही ना. ते टिटो बी मी धरलं होतं ना, मला असं वाटलं दोन एकर जमीन येईन आपल्याला टिटो धरलं तर. हा मग काय करू आता, ते पुढे जिवंत झालं पुढे गेलं तर काय बाबा ते डंगर जिवंत निघलं. हा मीच तर परेशान आहे ना. अचंबा आहे ना सातो आजोबा आहे ना, सातो अचंबा आहे हो. पाच मिनिटं थांबायचं होतं ना बुड्यानं. हा बुड्याला माझ्या हातात टेमाच होता ना. हा मी असं चेतून दिलं असतं फक्त. हा पाच मिनिटं नसतं उठलं ना लग बुड्याचं भरीतच झाला असता भरीत. फुकला नाही गे फुकाच्या आधीच उठलं ना बुडं आणि बाहेर आलं ना सरणाच्या. हां फुकला असता तर भरीतच झाला असतं त्याच्यावर. ते कामाचं नाही खेकडते मेलच असतं ते वावर भेटला असतं. हां मेलं असतं तर.
तुमच्या हातात होता टेम्पा, बुड्याच्या डोक्यात दोन टेम्पे घालायचे असते ना, भूत भूत म्हणून घातले असते दोन टेम्पे तर कोणी काय म्हणलं नसतं तुम्हाला. हां तुमच्या पण तुम्हाला डोकंच नाही ना, तुम्ही पळाले तिथून, डोकं नाही तुम्हाला. तिथं दोन डोक्यात घातले टेम्पे तर मेलं असतं तिथं म्हातारं. हां बुडं मेलं असतं तिथं.
तिथं हा टेम्पो टाकला दोन डोक्यावर.
बुडं उठ्यान उठलं तर लोकांची चड्डी पिवळी झाली, टर्रा पिवळी झाली. हा गांड फाटते तिथं. पळता भोई थोडी पडली ना, पळता भोई थोडी पडली तिथं. समजतं दोन टेम्पे मारले असं. अहो पळता भोई थोडी पडली तिथं. अक्कल काही सांगते मला तू.
काय बुडा बुडे बापा हे माया आजोबाला मारायला गेले, बुड्याला मारायला गेले. असे मायबाप नसले तर पुरते बापा, असे मायबाप नसले तर पुरते. काय जन्म घेऊन फायदा आले मायबापासोबत. ए काट्या तू शांत राह ना, तुला काय समजतं याच्यामधलं? हा तुला काय समजतो? जा बरं तिकडे शाळेमध्ये, तर जा जा अभ्यासाला, तिकडे अभ्यासाला जा बरं, जा तिकडे घरात अभ्यासाला जा, शाळेत जा तिकडे जा. पण त्या मायबापाच्या जन्मी कधी येऊ नये बापा. आजोबाला मारते, बापाला मारते, आपलं काय खरं बापा. हा चला बाबा आपण इथून.
तो शांत राह, हा शांत राह, त्याला जर चांगलं वागव. हा नाहीतर ते आपल्याला काही दोन एकरातला तुकडा बी देणार नाही, ते देवल्याला देऊन टाकते. हा
मी शांत राहते बाबा, काही बोलणार नाही मी आता. दोघांना चांगलं वागवायचं ना. त्याच्यासाठी मायबापा हुक मारते. आता मग लग्न होऊ द्या, मग पाहते तुमच्याकडे. हा मग लग्न होऊ द्या, मी तुझ्या दोन कारकट टाकतो, तुम्हाला टाकतो मारून. हा तुम्हाला टाकतो मारून ना. हा मग लग्न होऊ द्या फक्त तुम्हाला, तुम्हाला मी माझ्या आजोबासारखे तुमचे हाल करतो मी.
त्या तरी तुमच्या त्याच गोष्टी मारामारीच्या, तुम्हाला काही समजतं का बाई बाबा? साठी आजोबाला मारायला निघले तुम्ही, बुड्यावर मारायला निघले. काही डोसके आहे का? डोसके आहे काय तुम्हाला? हा, तुला काय समजतं? तू आमच्या दोघांच्या मधात बोलत जाऊ नको. तू नीट बरं जाय, तू आता घरामध्ये जा, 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 अभ्यास कर. मी जातो अभ्यास करतो, पण तुम्ही सांभाळून राहता. हा मग लग्न होत्या आणि तुमच्या डोक्यात दोन टारकं टाकतो आजोबा सारखे, आणि तुम्हाला काढून देतो घराच्या बाहेर. हा हो द्या मग लग्न फक्त आता.
हा आपण केलेले संस्कार असेच पडत असते समोर. हा हा आपल्याला आता चांगलं वागावं लागेल, चांगलं वागावं लागणार आपल्या बुडाबुडीसोबत. त्याला आपलं पोरगं सांभाळेल, नाही तर तो बी आपल्या डोक्यात दोन काडकं टाकायचा आणि द्यायचा काढून घराच्या बाहेर.